आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या आपण जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती फर्स्ट टाईम आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की प्रेस करून घ्या. कांदा निर्यात बंदी आता मार्च नंतरही कायम, उत्पादक आणि शेतकरी संघटना संतप्त. उन्हाळी कांद्याचा प्रश्न ऐनीवर. सद्यस्थितीत कांद्याच्या दरात क्विंटल मागे चारशे रुपयांची घसरण. निर्यात बंदीने लेट खरेदी कांदा उत्पादक अडचणीत. पाच गुंठ्यांच्या आतील जमिनीचा व्यवहार शक्य. विहीर रस्ता घरकुलासाठी तुकडेबंदी कायद्यात सुधारणा. विहीर शेतरस्ता घरकुल जमिनी विकण्याची नवीन पद्धत. खानदेशामध्ये वाढली दादर ज्वारीची आवक, दरावरती दबाव कायम तर उत्पादकांचा हिरामोड. वनवा लावल्यास दोन वर्षाची शिक्षा होणार तर आग लावणाऱ्याचे नाव कळवल्यास मिळणार वन विभागातर्फे बक्षीस. द्राक्ष हंगाम अंतिम टप्प्यात, निर्यातक्षम द्राक्षाचे वाढले दर, उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा. निर्यातक्षम द्राक्ष दरात आठ ते दहा रुपयांची वाढ. हंगामाच्या अंतिम टप्प्यामध्ये द्राक्ष दर वाढल्यामुळे शेतकऱ्यांना थोडा दिलासा मिळालेला आहे. येत्या काळात वातावरण असेच राहील तर नक्कीच अजून दर वाढतील अशी आशा व्यक्त केली जात आहे. आले लागवडमध्ये घट होण्याची शक्यता, पाणी टंचाईचा परिणाम, बियाण्याचे दर सामान्य शेतकऱ्यांना न परवडणारे. राज्यावरून कापड येणार कापून तर गावातील महिला देणार शिवून. राज्यामधील चौवेचाळीस लाख साठ हजार विद्यार्थ्यांना मिळणार प्रत्येकी दोन गणवेश. वर्षभरात सहा चक्रीवादळांनी घातला धुमाकूळ, हवामान बदलाचा परिणाम नैसर्गिक आपत्तीच्या घटनासुद्धा नैसर्गिक आपत्तींच्या घटनातही वाढ. गेल्या काही वर्षांमध्ये हवामानात मोठे बदल बघायला मिळत आहेत. या बदलांमुळे अनेक नैसर्गिक घटनांमध्ये वाढ होत आहे. यामध्ये प्रामुख्याने चक्रीवादळात झालेली वाढ हा महत्त्वाचा बदल ठरत आहे. मागील वर्षातही सहा चक्रीवादळे तयार झालेली आहेत. यात अरबी समुद्रात दोन तयार झालेली आहेत. सद्यस्थितीमध्ये राज्यात उन्हाचा चटका हा दिवसेंदिवस वाढत चाललेला आहे. सद्यस्थितीमध्ये अडतीस अंशापेक्षा अधिक तापमान असलेली ठिकाणे बघा. सांताक्रूज अडतीस पॉईंट आठ, वाशिम अडतीस पॉईंट चार, धुळे अडतीस, अकोला अडतीस, यवतमाळ अडतीस. सिंचन विहिरीच्या दोन योजनांच्या अनुदानामध्ये तफावत, कृषी स्वावलंबनसाठी अडीच लाख तर नरेगातून चार लाख रुपये. चिंचेच्या दरामध्ये गेल्या वर्षीच्या तुलनेत दोन हजार रुपयांची वाढ. कमी पावसामुळे उत्पादन घटीची शक्यता तर दरवाढीने शेतकऱ्यांना दिलासा. विदर्भात अवकाळीचा चौदा हजार हेक्टरला फटका, प्राथमिक अंदाज एकट्या यवतमाळमध्ये नऊ हजार हेक्टर क्षेत्र बाधित. शिंदोडी परिसरात वाळू माफियांचा धुडगूस, शेतातून बेकायदा वाहतूक, संबंधितांना आवर घालण्याचे शेतकऱ्यांचे साकडे. मांडवगण सोसायटीतर्फे शेतकऱ्यांकडून व्याजाची वसुली. विहिरी आटल्या, नद्या पडल्या कोरड्या, राज्यावर पाणी टंचाईचे भीषण सावट, अकरा टक्के कमी जलसाठा.